पालघर जिल्ह्यात पोलीस दलातील 158 पोलीस शिपाई आणि 7 पोलीस वाहन चालक पदाच्या भरतीसाठी मैदानी चाचण्यांना आजपासून सुरुवात होत आहे. ही प्रक्रिया 11 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान पालघर येथील कोळगाव पोलीस परेड ग्राउंडवर पार पडणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी एकूण 9209 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून त्यामध्ये 7763 पुरुष आणि 1446 महिला उमेदवारांचा समावेश आहे. मोठ्या संख्येने अर्ज प्राप्त झाल्याने स्पर्धा चुरशीची होण्याची शक्यता आहे. मैदानी चाचणी दरम्यान उमेदवारांची शारीरिक क्षमता, धावणे, गोळाफेक आदी क्रीडा प्रकाराद्वारे पात्रता तपासली जाणार आहे. त्यानंतर पात्र ठरलेल्या उमेदवारांची पुढील लेखी परीक्षा व कागदपत्र पडताळणी प्रक्रिया राबवली जाईल. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक आणि नियमबद्ध पद्धतीने पार पडणार असल्याचे जिल्हा पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी उमेदवारांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. भरती प्रक्रियेत कोणतीही शिफारस, दबाव किंवा आर्थिक व्यवहार ग्राह्य धरले जाणार नाहीत. जर कोणत्याही खाजगी व्यक्तीने नोकरीचे आमिष दाखवून पैशांची मागणी केली तर तत्काल पालघर पोलिसांशी संपर्क साधावा. कोणत्याही अफवा किंवा आमिषाला बळी पडू नये, असेही त्यांनी स्पष्ट केले. मैदानी स्पर्धेदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. उमेदवारांनी वेळेत हजर राहून प्रवेशपत्र, ओळखपत्र आणि आवश्यक कागदपत्रे सोबत आणावीत. तसेच शारीरिक चाचणीसाठी आवश्यक तयारी करूनच उपस्थित राहावे, असे आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
पालघर पोलीस दलातर्फे 11 फेब्रुवारी 2026 ते 25 फेब्रुवारी 2026 या दरम्यान पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची नियोजित करण्यात आलेली. यामध्ये पोलीस परेड ग्राउंड, कोळगाव, पालघर येथे ह्या मैदानी चाचण्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने उमेदवारांसाठी काही सूचना आहेत. पालघर पोलिसांतर्फे पालघर रेल्वे स्टेशन तसंच पालघर बसस्टँड येथे हेल्प डेस्क लावण्यात आलेले. बाहेरून येणाऱ्या उमेदवारांसाठी निवास व्यवस्थाही करण्यात आलेली, त्याचे सेपरेट प्रेस नोट इश्यू करण्यात आलेली. तसेच उमेदवारांसाठी काही सूचना आहेत की आपण आपल्याला दिलेली जी तारीख आहे, आपल्या ॲडमिट कार्डवर जी दिलेली तारीख आहे, त्याच तारखेला आपण मैदानी चाचणीसाठी परेड ग्राउंड, कोळगाव येथे पहाटे 5 वाजता आपण रिपोर्ट करायचे. येताना सोबत सर्व डॉक्युमेंट्स आणायचे. काही वस्तू जसे की स्पाईक शूज किंवा इतर काही डिजिटल तुमचे डिव्हायसेस आहेत, त्यांना आपण ग्राउंडमध्ये अलाव करणार नाही, तर त्याची सर्वांनी खबरदारी घ्यायची. तसेच इतर काही गैरप्रकार जसे की डोपिंग किंवा स्टेरॉइड्स असे प्रकार आढळून आल्यास त्यासाठी विविध टीम्स पण आपण साध्या वेशात लावण्यात आलेले आहे. तर तसे काही प्रकार आढळून आल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या व्यतिरिक्त सर्व उमेदवारांना अजून एक महत्त्वाची सूचना आहे की ही भरती अत्यंत पारदर्शक व नियमात राहून ही भरती पार पाडण्यात येणार आहे. तरी तुम्हाला कोणी खाजगी या शासकीय कोणी व्यक्ती जर कुठले आमिष दाखवून काही पैसे किंवा इतर प्रलोभनांच्या बदल्यात तुम्हाला नोकरी जर कोणी कबूल करत असेल तर त्वरित पालघर पोलीस जे जे काही हेल्पलाईन कंट्रोल किंवा इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्वरित संपर्क साधायचा आहे आणि अशा कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता आपण भरती व त्या प्रक्रियेवर फोकस करायचा आहे, ही माझी सर्वप्रथम विनंती राहील सगळ्यांना. व असे काही गैरप्रकार करणाऱ्या व्यक्तींवर कडक फौजदारी कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यायची.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.